मक्यावरती फवारणी करत आहोत आणि फवारणी करतोय तर हे बघा, आता ही जी मक्का आहे ही दोन पानावर आली ना की ह्याच्यात एक शोष कीड असते. ती काय करते माहिती का, जसं खोडामध्ये, ती खोडामध्येच जाते आणि ना ती मात्र ह्याला हे करून टाकते, तिथला जो रस आहे तो पिते आणि हे तुटून जातं. आता हे बघा, ह्या पानाला होल होल आहेत हे पूर्ण. आणि आता इथे बघू शकता हा पूर्ण म्हणजे जर समजा तुम्ही असं त्याला सरळ करायला गेला, आडवं पडलं असेल आणि सरळ करायला गेलात ना तर ते पानच आपल्या हातामध्ये येतं. तसं इथं पूर्ण खाल्लेलं आहे. तसं आपल्या मक्याला हे कीड आहे ती खात असते. मग ह्याच्यासाठी काय करायचं ते आता औषध दुकानवाले भरपूर सारे असे औषध सांगतात, तर पण आपण मात्र एकदम जालिम औषध करायचं आहे, दुसरं कुठलंही औषध घ्यायचं नाही. कोराजन घ्यायचं आहे आणि कोराजनमध्ये थोडीशी म्हणजे थोडीशीच पावडर लागते, 19 19 19 ही पावडर घ्यायची आहे. आता आपण जेव्हा हा घेतो ना मात्र फवारणीचा जेव्हा पंप घेतो त्यावेळेला कुठला नाही कुठलं औषध असतंच त्याच्यामध्ये. त्यामुळे काय करायचं आहे, घेते वेळी जो आपण औषध आता नवीन बनवणार आहे त्याच्यासाठी मात्र सर्व स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता आपला पंप आहे तो पण मी धुवून घेणार आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये कोराजन 19 19 आणि दुसरं आणि त्याच्यासोबतच स्टिकर म्हणून एक येतं, आपण ते स्वतःहून मागून घ्यायचं आहे स्टिकर म्हणून. आणि ते काय करतं माहिती आहे का, आता समजा औषध आपण फवारलं आणि स्टिकर नाही टाकलं तर काय होतंय की तो औषध मात्र निघून जातं आणि त्याच्यात एखादी कीड राहते समजा, मरत नाही, मग ती काय करते, ती कीड पुन्हा ते बाद करून टाकते मका. ह्यासाठी आपल्याला स्टिकर हा महत्त्वाचा आहे. स्टिकर काय करतो, ह्या पानं जी आहेत ही पानं किंवा ही खोडापर्यंत ना चिपकून राहतं, त्यामुळे तो औषध पण त्याच्यासोबतच राहतं. आणि जेव्हा समजा कीड असेल तेव्हा त्या किडीला तो त्रास देत असतो, म्हणजे ती एक विष प्रकारे तिच्यासाठी असतो तो. आणि तो स्टिकर टाकणं महत्त्वाचं आहे. 19 19 कोराजन आणि स्टिकर हे मिक्स करायचं आहे आणि मग मात्र ह्याला फवारायचं आहे. ह्याला फवारल्याच्या नंतर मग आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. तसंच बघायला गेलं तर जसं आता आपलं हे आपले स्वप्नील दादा आहेत. आता स्वप्नील दादांनी मात्र रेनगनचा आता नवीन प्रयोग चालू केलेला आहे. आणि रेनगन समजा जर तुमच्या मक्याला रेनगन असेल तर सर्वात भारी, कारण की जो आपला हवेमध्ये कार्बन वगैरे असतो तो सर्व रेनगन जसं पावसाच्या पाण्यावाने सिपत असते आणि त्या शिपताना ते सर्व ती सोबत घेऊन येते. त्याने आपल्या पिकाला खत रूपात होतं आणि ते मात्र खूप क्वालिटी येतं. आणि त्याच्यासोबतच जर तुम्ही आपल्या लेंडी, जे आपल्या मेंढरांच्या लेंड्या वगैरे आहेत त्याची पावडर करून जर तुम्ही त्याला खत म्हणून वापरलात, रासायनिक खत न वापरता, तर मात्र तुम्ही अगदी म्हणजे कुठलाही कुणीही मका करू दे त्या मक्याचा नाद करू शकत नाही, एवढा क्वालिटी मका येणार आहे. कारण की रेनगनचं पाणी असणार, रेनगनचं पाणी काय करतं, हे जे जे हे जे आहेत हे खोड जे आहेत ह्याच्यात जाऊन ते आतमध्ये राहतं. साचल्यामुळे काय होतं, जी कीड असते ती किडीला त्रास होतो आणि ते पाणी त्याच्यात राहतं, त्याच्यामुळे कीड त्याच्यात बसू शकत नाही आणि मक्याला काही प्रॉब्लेम येत नाही. मग ह्यासाठी रेनगन असेल तर सर्वात भारी, आणि जर असं काही आपण वेगळं केलं असेल तर ते औषध फवारणं गरजेचं आहे.
आता तुम्ही म्हणाल सर्व सांगतायत आणि औषधाचं प्रमाणच सांगितलं नाही, तर तुम्हाला औषधाचं प्रमाण सांगते. आता जो हा आपला कोरोजन आहे हा आपल्याला 6 ml घ्यायचा आहे. ह्याच्यासोबत हा ढाकण येतोय, हा त्याचा ढाकण आहे, ह्याच्यावर लिहिलेला आहे ml 6, 8, 10 असे 10पर्यंत ml पर्यंत आहे. तर आपल्याला 6 mlच घ्यायचं आहे ह्याच्यात, कारण की हा स्ट्रॉंग असतो त्यामुळे आणि घट्ट पण आहे. यासाठी आपल्याला जेवढं प्रमाण आहे तेवढ्याच प्रमाणावर घ्यायचं आहे. तर आपण हा 6 ml घेतलेला आहे, ह्याच्यात पाणी भरून घेतलेलं आहे आपण. आणि त्याच्यासोबतच आता आपण स्टिकर घेणार आहोत. स्टिकर आपण 10 ml घेणार आहोत. आता आपण ह्या 10 ml sticker घेतलेला आहे. आणि कधी पण आपण जेव्हा आता मका वगैरे करतो त्यावेळेला काही लोक बोलतात की 21 दिवसां वगैरे फवारणी करा, तर कसं आहे ना, 21 दिवसां वगैरे करायचं नाही आहे, 15 दिवसातच करायचं आहे. जशी आपली मका 2 पानावरती आलीत आणि आपल्याला लगेच समजलं की ह्याला कीड वगैरे खाते, होल वगैरे दिसले तर आपल्याला पानांना, तर मात्र आपण लगेच औषध फवारणी करायचं आहे. नाहीतर मग आपण जर 21 दिवसाची वाट बघत बसलेलं तर मात्र तो मका राहणार नाही. आणि त्याच्यासोबतच आता ही 19 19 19ची पावडर आहे, ही काही जास्त लागत नाही, थोडीशीच लागते, त्यामुळे आपण हातानंच घ्यायचं आहे. हे बघा, ही एवढीच पावडर घ्यायचं आहे आपल्याला, हाताच्या अंदाजावर घ्यायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही एवढी पावडर. हे 3 जे आता आपण मिक्स केलेलं आहे हे तिन्ही औषधं मिक्स करून आपल्याला ही जी पाणी तयार होईल ही आपल्याला ह्या मक्यावर फवारणी करायची. पुन्हा मात्र कीड वगैरे लागणार असं काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याला काय करायचं, आता हे औषध वगैरे टाकलेलं आहे, ह्याच्यानंतर आता मिक्स करायसाठी आता आपण ह्यानेच मिक्स करणार आहोत. आपण चालू केलेलं आहे, ह्याच्या साहाय्यानेच आपण मिक्स करणार आहोत. ह्याने काय होतंय, पूर्ण जे आपण जे काही औषध टाकलेलं आहे किंवा पावडर आपण टाकलेली आहे ते 19 19ची, ती मात्र पूर्णतः मिक्स होते आणि पूर्ण औषधाचं पाणी होतं. तर आता मात्र आपलं काम झालेलं आहे आणि आता आपण साहेबांकडे दिलेलं आहे फवारायला वगैरे. तर आपण काय एवढं म्हणजे प्रगतशील शेतकरी नाही आहे, तर आपण शिकणारे शेतकरी आहोत आणि ते प्रगतशील शेतकरी आहेत, कारण की ते प्रत्येक टायमाला नियोजन नवीन नवीन आणत असतात. आता घरामागे घराजवळ आपला हे आणलेलं आहे हायड्रोपॉनिकसाठी. तर हायड्रोपॉनिकसाठी आणले तर आता बिना मातीची शेती कशी होतात हे लोकांना थोडा प्रश्नच पडलेला आहे आणि प्रत्येक टायमाला नवीन नवीन काहीतरी असं उपाय ते शोधत असतात. पण कसं आहे, ते उपाय आपल्याला खूप कामाला येतात. तसंच आहे की नवीन नवीन जे प्रयोग करत आहेत त्याच्याने थोडेशी माणसं आश्चर्य होतात. पण जर का समजा एखाद्याने ते प्रयोग केलं आणि सक्सेस झालं तर मात्र त्या समोरच्याला पण वेळ लागते ते प्रयोग कसं आणि नवीन पद्धतीत करता येतील. मग हे सर्व खूप चांगलं आहे नियोजन वगैरे आपल्या साहेबांचं. तसंच आता तुम्हाला साहेब पण दाखवते.
या साहेबांचं फवारणीचं वगैरे चालू झालेलं आहे, कारण की आता त्यांना फवारायला वगैरे दिलेलं आहे. त्याच्यासोबतच आता ह्याला जे खत वगैरे आहे त्याचं नियोजन, हे औषध मारल्यावर ह्याच्यावर काय आपण स्टॉप नाही होणार आहोत. ह्याच्यावर आपल्याला आता त्याचा खत वगैरे कुठलं द्यायचं आहे, आता खत तर आपण काय आपला लेंडी खतच देतो, पण त्याचं पण नियोजन वगैरे करायला लागतायत ना, मग त्या नियोजनाकडे वगैरे आता साहेब वळणार आहेत. फक्त एक आहे, जेव्हा पण आपण मात्र मका वगैरे करतो त्या मक्याची काळजी पण घेणं गरजेचं आहे. जसं आता आपण औषध वगैरे फवारतोय, जे औषध सांगितलं हे औषध टाकल्यावर काही प्रॉब्लेम येत नाही, पण मात्र एक आहे की जसं 21 दिवसांनी बोलतायत तसं 21 दिवसांनी आपण औषध न देता आपल्याला जसं लगेच समजलं की कीड लागलेली आहे, मग लगेच आपण त्या किडीवर औषध फवारणं वगैरे गरजेचं आहे. ज्यानंतर आपल्या मक्याला तर काही प्रॉब्लेम येत नाहीत. बघायला गेलं तर आता आपण तर नियोजन करतोयच वेगवेगळे, आणि पण आपले जे स्वप्नील दादा आहेत त्यांनाही आपण म्हणजे व्हिडिओ वगैरे आपल्याला पाठवत नाही आहेत, कारण की आपण जर कॉपी वगैरे केली तर त्यांनी पण रेनगन वगैरे लावलेलं आहे. सुरुवातीला त्यांचे वडील बोलत होते की एक महिना झाला वावरातनं जाता येतं आहे, काय करतं आहे नक्की काय माहीत नाही, पण ज्या वेळेला रेनगन वगैरे त्यांनी 2 रेनगन लावलेले आहेत, ज्या वेळेला रेनगन लावले तर त्यांच्या वडिलांनी सांगितलेलं आहे की जेवढा आता बाकीचं क्षेत्र आहे तेवढ्या क्षेत्रालासुद्धा रेनगन चालू करा. मग असं आहे की आपण स्वतः जास्त मेहनत घ्यायची नाही, आपण यंत्रणा राबवायची आहेत. आणि आता बघा आपण डोंगरामध्ये आहोत सुद्धा, डोंगरामध्ये पण आपण नवीन म्हणजे पद्धत कशी येईल, सिस्टम कशी येईल, नवीन नवीन यंत्रणा किती राबवली जातील, स्वतः राबत राहिलेला तर मात्र आपला तेवढा वेळसुद्धा जातो. जर आपण यंत्रणा वगैरे लावली तर मात्र जो आपला टायमिंग आहे तो दुसऱ्यासाठी दुसरं नियोजन करायला आपल्याला तो टायमिंग भेटत असतो. आता तसंच आपण जे हायड्रोपॉनिक्स आणलेलं आहे, सर्व लोक येऊन बघतायत की नक्की काय करतंय, कशासाठी करतंय. मग आपण डोंगरामध्ये राहूनसुद्धा प्रगतशील शेतकरी बनतोय आणि काही ना असं वाटतंय की मात्र हे काय करतंय वेडं ते कळतच नाही आहे. आता जो मक्का आपण टोकलेला आहे ना त्याच्यावर पण लोकं बोलत आहेत, त्याच्यावर असे झालेलं आहे की आपण आता मक्का टोकलेला आहे ते काही लोकं बोलत आहेत की पातळ झालेला आहे मक्का, दाट दाट लावायला पाहिजे होतं. पण आपण काय करतोय, आपल्याला काय पाहिजे, आपण कुठला नियोजन करतोय हे मात्र आपल्याला माहीत असतं. ह्यासाठी काय करायचं आहे, जगाचं ऐकत बसायचं नाही आहे, जे आपल्या फायद्याचं आहे. आता बघा जे काही लोक असे पण आहेत जी फायद्याचं सांगतात, काही लोक असे आहेत जे पहिल्या जुन्याच पद्धती सांगत असतात. म्हणजे जो फायद्याचा आहे, जिथं आपल्याला राबायचं नाही आहे, आपल्याला तिथं टेक्नॉलॉजी वापरता येईल, अशी मात्र जी गोष्ट आहे ती आपण नक्कीच करायची आहे.
आणि जर तुम्हाला मात्र प्रगतशील शेतकरी बनायचं असेल तर मात्र यंत्रणा ही लावावीच लागणार आहेत, कारण की यंत्रणाशिवाय मात्र प्रगतशील शेतकरी बनूच शकत नाही. नाही तर स्वतः मेहनत करत राहिलं तर त्यांना वेळच भेटणार नाही ना हे बाकीचं काही विचार करायला. यासाठी प्रत्येकाने यंत्रणा राबवणं गरजेचं आणि यंत्रणा असलीत की मात्र सर्वच गोष्ट ही सोपी जात असते. मग ती कुठलीही गोष्ट असू दे, शेतातली आपल्याला चारा नियोजनाची असू दे किंवा कुठला पीक घ्यायचं असू दे, कुठलाही असलं ना नियोजन तरी आपला जी म्हणजे आता आपली यंत्रणा आहे ती यंत्रणा सोपी करतात. आणि त्याच्यासाठी मग समजा आता आता सध्याची परिस्थिती अशी आहे की माणसं जे आता गावाकडचा भाग आला ना की माणसं ही शहराकडे गेलेली आहेत. त्यामुळे जर समजा आपण स्वतःहून म्हणजे माणसं करून जर काम करायचं आहे त्याच्यासोबत पैसा वेस्ट आलेलाच आहे, कारण की पैसा दिल्यावरच आपली कामाला कोण नाही कोणतरी येत असतं. मग त्याच्यासोबतच जर आपली यंत्रणा असतील, आता यंत्रणाला पण पैसे लागतंच पण वन टाईममध्ये लागतं. आणि जी आपली डेलीची अशी माणसं वगैरे करायची असली की मग मात्र आपल्याला पैसे हे प्रत्येक टायमाला द्यावेच लागतात. मग ह्यासाठी प्रत्येकाने यंत्र लावा, रिलॅक्स राहा, जी काही तुमची कामं आहेत ती सोपी होतील आणि तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. आणि तुम्ही जर आणि समजा एका ठिकाणी तुम्ही यंत्रणा लावलात तर दुसरे जे काम आहे ती यंत्रणा ते करत असतात त्यांचं काम, पण दुसऱ्या कामासाठी तुमचे विचार आणि काहीतरी नवीन पद्धतीने होत राहतात, नवीन काहीतरी आणि तुम्ही प्रयोग करता आणि मग ते प्रयोग सक्सेस झाल्यावर आणखीन काहीतरी नवीन नियोजन करत असता. यासाठी प्रत्येकाने मात्र यंत्रणा राबवा, स्वतः राबत राहू नका.